मित्रांनो, मला सकाळी सकाळी उठून हिनं आणलं हे कवटीचा पाला तोडाले. झोप मोडून आणलं हिनं. ब्रशही केला नाही मी अजून. हात पुरत नाही तिथं वरत चालली ते टकली ते पिठावर पडली तर बस, आपण झेलत नाही. अरे पडली रे, पडली रे, पडली रे. अहो ते चायना खराब होते. उतर उतर.
एवढी टाक.
ते पवन भाऊ मारतेस तुले. ए पवन पाय रे, याच्यावर चालली ते.
घ्या आता तुम्ही या बा.
मी नाही येत तिथं. नाही इथं तोडला एवढा मोठा. रिक्वेस्ट कर, रिक्वेस्ट. कान पकडून
हो प्लीज या.
रिक्वेस्ट कर ना, कान पकडून.
हो या पण.
काय यार पटकन नाही, रिक्वेस्ट कर.
कान पकडून रिक्वेस्ट असते का चालले?
हाव सॉरी म्हण मग एकदा.
हो घ्या, सॉरी या.
कान पकडून सॉरी. तो कोणता नाही.
सॉरी म्हणत असते का?
हो म्हणत असते. मी बोलत असल्यावर काही होत असते.
घ्या.
नाही, पहिले सॉरी म्हण.
हो सॉरी, जा.
आजपर्यंत केलेल्या गलतीला मी मनापासून माफी माग.
जा
अशी म्हण. तुला पाहिजे नाही का?
जा, हा बरोबर. हो हो ठीक आहे.
घे. तसं नाही, कान पकडून घे लवकर.
सॉरी.
ठीक आहे. सॉरी सत्याची काय सॉरी बोलली.
जा जा. हा
इकडे चालली
पडसान पाहिजा.
काय नाही, काटे असते म्हणलं समोर.
हो.
काटे काही साधे असते का, एकदम जाडे जाडे. या इकडे. तिथे मी डवराला येत जाऊ ना, पायात काटा होते तर याच्यातलं.
अहो कवटा आहे हो त्याला.
अरे बापरे, हे बा दोन कवटाचं नुकसान झालं, दिसलं नाही म्हणून. आता मारते आपल्याला. कायले पाहिजे होय गोललिंबाचा पाला?
भाजीत टाकाले.
आई मजा नाही. तुमच्याकडे अशी मूर्ख मुलगी आहे का जे चांगल्या प्रश्नात बेउत्तर उत्तर देते? सांगा. कसे का
तोडा. झालं का?
गाडीत घेणं समोर.
<laughs>
बरोबर भर त्याच्यात.
चला.
झालं ना आता? चलो फिर. फुल झोरा भरून तोडला आम्ही पाला. याचं काय बनवते खरंच?
हे इथं
अजून हिची लालच गेलीच नाही. एवढं भरला तरी इथं आहेच म्हणते.
द्या मोबाईल.
काय ले, मी नसतो देत कोणाले माव. घे. आता सांग समू, खरी खरी काय साठी घेता हे पाला?
ते सांगत नसते मोबाईल मध्ये.
सांग ना.
लोकांना माहित होते.
सांग ना, लोकांना माहीतच झालं पाहिजे ना.
भाजीत टाकाल, भाजीत.
अशी आहे बदमाश. सांग ना.
अहो, औषधसाठी, ऍसिडिटी.
तर मग मायासाठी नाही केला आजपर्यंत? एवढा पोटात ऍसिडिटी राहते तर टाकले. मलासाठी करून आणतो तिथून आता गेल्या गेल्या. समजलं का?
होते.
हा.
वाळू घालायला लागते.
हो का? वाळू घातल्यावर आणजो मग. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो घराकडं. काय हो समू, झालं ना आपलं? ठीक आहे.
Bye bye.
Bye bye.